अभिष्ट चिंतन सोहळ्याचे सत्कार मूर्ती आपल्या सर्वांचे लाडके, ज्यांना आपण प्रेमाने नवनीत शेठ सांगतो, ते या पालघर आणि ठाणे जिल्ह्याची आन बान शान नवनीतजी ठाकरे, त्यांच्या सौभाग्यवती आमच्या ताई या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आणि ज्यांनी आपलं या ठिकाणी मार्गदर्शन केलं ते झुंजार, बेधडक, बिंदास आणि पत्रकारितेतील एके छप्पन ज्यांना मी म्हणतो ते शरदजी पाटील, शिवसेनेचे नेते निलेशजी गंधे, आमचे मित्र आणि सहकारी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक निलेशजी भोईर, ज्यांच्या नावात धन आहे ते धनन शेठ, दिलीप पाटील, संदेशजी ढोणे, निखिल एस पाटील, आमचे भाऊजी प्रमोद दादा, अंकुश तनपुरे, नुमान पटेल, या वाडा पंचायत समितीचे सभापती योगेश गवा, सागर, जगदीश, प्रकाश पाटील, अण्णा आणि त्यांची संपूर्ण टीम आणि खऱ्या अर्थाने आम्हाला प्रेरणा देणारे वैभव ठाकरे, अमोल पाटील. मगाशी प्रास्ताविक करताना अमोल पाटलांनी सरकार ग्रुपच्या माध्यमातून होत असलेल्या उपक्रमाची आपल्याला सगळ्यांनाच या निमित्ताने माहिती दिली, जाणीव करून दिली. आणि या तालुक्यामध्ये नवनीत शेठच्या नेतृत्वाखाली काम करत असताना अनेक तरुणांना त्या ठिकाणी राजकीय, सामाजिक स्तरावरती आणि एका वेगळ्या उंचीवर काम करण्याची संधी त्यांच्या माध्यमातून मिळाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज या निमित्ताने त्यांचं अभिष्ट चिंतन करत असताना एक सामाजिक बांधिलकी, सामाजिक जाणीव आणि आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो या उदात्त हेतूने त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा अँब्युलन्सचा लोकार्पण सोहळा देखील या निमित्ताने ठेवलेला आहे. आणि म्हणून अगदी आजकालच्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये देखील या सगळ्या गोष्टी करत असताना कुठेही त्याचा त्याची जाहिरातबाजी किंवा त्याचा उहापोह न करता अगदी सुप्तपणे गोरगरिबांची सेवा आपण केली पाहिजे, विविध उपक्रम आपण राबवले पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून लोकांना एक चांगलं जीवनमान त्यांना देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून होत आलेला आहे. मगाशी सगळ्याच वक्त्यांनी सांगितलं, आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांना त्यांच्या माध्यमातून कुठल्या ना कुठल्या पद्धतीची मदत झालेली आहे. मी तर असं म्हणेन की या वाडे तालुक्यामध्ये आणि या पालघर जिल्ह्यामध्ये आणि ठाणे जिल्ह्यामध्ये प्रत्येकाला आपल्या वाटचालीमध्ये त्यांनी कुठे ना कुठे स्पर्श केला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि अतिशयोक्तीचंही ठरणार नाही. अनेक तरुणांना त्या ठिकाणी आपलं नेतृत्व उंचीवर नेण्याची संधी त्यांच्या माध्यमातून प्राप्त झाली. मी अजय मोरे साहेबांना या ठिकाणी विनंती करेन की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. आमदार शांताराम मोरे यांचे चिरंजीव आणि आमचे तालुक्याचे शिवसेनेचे तालुका प्रमुख निलेशजी पाटील यांना विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी उपस्थित व्हावं. आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे की हा सगळा भार वाहत असताना सगळी सोंग करता येतात, पण पैशाचं सोंग करता येत नाही. कारण की अँब्युलन्स चालवायची म्हटलं तर त्याला पेट्रोल लागतं. एखादा पेशंट आजारी असेल, बिचारा गरीब असेल, तर त्याला त्याच्याबरोबर दोन पैसे देण्याची देखील वेळ येते. आणि म्हणून आज या निमित्ताने वैभवजी, मी वसुलीची जबाबदारी तुमच्यावर देतो. या सगळ्या सामाजिक उपक्रमासाठी या वर्षभरामध्ये माझ्या माध्यमातून पाच लाखाची मदत सरकार ग्रुपला या निमित्ताने मी या ठिकाणी जाहीर करतो. कारण की खऱ्या अर्थाने समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याची जी जर कोणी आज ती पूर्तता केली असेल ती सरकार ग्रुपच्या माध्यमातून झालेली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून हे मी मुद्दामून आधी सांगितलं, कारण की बोलण्याच्या ओघात कदाचित मी विसरून जाईल आणि विसरलो तर मग तुम्हाला वसुली करता येणार नाही माझ्याकडनं. पण अमोल आणि तुझी जबाबदारी आहे ती की वर्षभरामध्ये हे काम तुम्ही माझ्याकडनं करून घ्यायचं आहे. त्याचबरोबरीने मगाशी अनेक वक्त्यांनी सांगितलं की एक रस्त्याचा देखील विषय निघाला. नवनीत शेठ खरंच सांगितलं की राजकारणी शंड झालेले आहेत साहेब, त्याचबरोबरीने राजकारणी मॅनेज देखील झालेत, हे देखील सांगायला आपण विसरलो नाही पाहिजे. की प्रत्येक वेळेस आम्ही आंदोलनं उभी केली, आम्ही त्यांच्या विरुद्ध बोलण्याचा प्रयत्न केला, आम्ही त्यांच्या विरुद्ध माहिती देण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्ही जो शब्द वापरला तो शब्द आज महिला वर्ग या ठिकाणी असल्या कारणाने मला वापरता येणार नाही, पण त्याच्या पलीकडे जर कुठला शब्द असेल तर तो वापरण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आम्ही संघर्ष केला. आमदार शांताराम मोरेंनी तर हा विषय विधानसभेमध्ये गाजवला. या ठिकाणी आंदोलन होत असताना आम्ही लाईव्ह त्या ठिकाणी बघत होतो की शांताराम मोरे साहेबांनी हा प्रश्न त्या ठिकाणी विधानसभेमध्ये उपस्थित केला की वाडा भिवंडी रस्त्याचं काम त्वरित त्या ठिकाणी सुरू करावं. याच्या अगोदरच्या कॉन्ट्रॅक्टरनी काय केलं काय नाही केलं मला त्याच्या खोलात जायचं नाही, हे सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे तर तुम्ही नेतृत्व चूज करताना देखील तुम्ही विचार केला पाहिजे, आपण कुठलं नेतृत्व त्या ठिकाणी चूज केलं पाहिजे. आणि म्हणून आजच्या या काळामध्ये नवनीत शेठ तुमच्या माध्यमातून आणि सरकार ग्रुपच्या माध्यमातून या वाडा आणि या परिसरातल्या सगळे जे काही ज्वलंत प्रश्न आहेत, म्हणजे कामगारांचे असतील, कुठले इतर प्रश्न असतील, सामाजिक असतील, राजकीय असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला लक्ष घालून आणि त्याच्यामध्ये आपल्याला खारीचा वाटा त्या ठिकाणी उचलण्याची आज गरज निर्माण झाली. ती पोकळी आहे खऱ्या अर्थाने वाडे तालुक्याची. नेतृत्वहीन झालेला आहे हा तालुका आणि या तालुक्याला एक आपल्यासारख्या नेतृत्वाची गरज आहे. प्रत्येक वेळेस नवनीत शेट्टी कोणाला कोणाला त्या ठिकाणी पदावर बसवलेला आहे. चार उपसभापती या तालुक्याचे तुम्ही जर बसवू शकता तर निश्चितपणाने भविष्यामध्ये या तालुक्याचे नेतृत्व करणारे आमदार असतील, खासदार असतील, ते देखील आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण कोणाला पाठवायचं ते निश्चित करू शकतो. एवढी ताकद तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी आज निर्माण झालेली आहे. आणि त्या ताकदीचा वापर म्हणजे नुसत्या जाहिरात करण्यासाठी नाही, कमी कोणाला तरी मदत करतो म्हणून त्या पाच हजाराला चेक देतो तर त्याचा फोटो सोशल मीडियावर आजकाल ती प्रचलित झाली ती पद्धत. आपल्याला ते करायचं नाही, आपल्याला त्याची जाहिरात नाही करायची. जाहिरात केली म्हणजे तुम्ही समाजसेवा करतोय त्याचा अर्थ नाही तो. जाहिरात केली म्हणजे तुम्ही तुमचा स्वार्थ साधता, मग तो तुमचा राजकीय असेल, सामाजिक असेल. आज नवनीत शेठकडे बघत असताना मला एक गोष्ट आपल्याला सगळ्यांना सांगायची आहे की जात, धर्म, राजकारण आणि रक्ताच्या पलीकडचं जर नातं कोणाचं या तालुक्यामध्ये असेल तर ते नवनीत शेठचं आहे. माझं आणि त्यांचं नातं देखील तेच आहे. आम्ही काय रक्ताच्या नात्यातले नाही आहोत, परंतु आमचे दोघांचे देखील मार्गदर्शक कैलासवासी बबनराव पाटील आहे, माझे देखील आणि त्यांचे, आणि त्यांचा उल्लेख ते नेहमी करत आलेले आहेत. आणि म्हणून जिसका बरु जिसका गुरु बलवान वो सबसे बड़ा पहलवान. तो हमारा दोनों का गुरु वो बलवान था. तो बलवान गुरु के नेतृत्व में हम लोग ने अभी शिक्षा प्राप्त की है. आणि म्हणून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अगदी निस्वार्थीपणे आपण जे काम करतायत ते काम लोकांना आवडते, लोकांना त्या कामाची अपेक्षा आहे आणि म्हणून आज ही जनता या ठिकाणी नवनीत शेठ जमलेली आहे. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, तूफानों में किनारे मिल जाते हैं, तूफानों में किनारे मिल जाते हैं, जिंदगी में सहारे मिल जाते हैं. कोई चीज जिंदगी से प्यारी नहीं, कुछ लोग आप जैसे जिंदगी से भी प्यारे मिल जाते हैं. एवढंच या निमित्ताने मी या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला खऱ्या अर्थाने खरंच सांगतो तुम्हाला की एखादी सेवा करत असताना किंवा एखादी गोष्ट सामाजिक करत असताना काय करावं लागतंय हे त्याच व्यक्तीला माहिती असतं. किती पदरमोड करायला लागतं, किती आपल्या घराकडे आपलं स्वतःचं दुर्लक्ष होतं, आपल्या मुलांकडे आपलं दुर्लक्ष होतं, परी परंतु तरी देखील तो जो ध्वज असतो, तो जो झेंडा असतो, तो झेंडा त्या ठिकाणी उंचावर अबाधित धरून ठेवण्याची किमया जो माणूस करतो तोच खऱ्या अर्थाने या समाजाचं आणि या लोकांचं, सर्वसामान्य जनतेचं नेतृत्व करू शकतो. ते नेतृत्व आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी होते. नवनीत शेठ, मी मगाशी सांगितलं, तुमचं माझं नातं काय तर ते रक्ताच्या पलीकडचं नातं आहे. हे न-, रक्ताच्या पलीकडची ही जी नाळ आहे, ही नाळ याच्या पुढे देखील अशाच पद्धतीने ती आपण पुढे तशाच पद्धतीने चालवत ठेवू आणि असं अनेक नेतृत्व आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण होत अशा प्रकारचं मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. त्याचबरोबरीने आपल्याला आणि आपल्या सौभाग्यवती यांना ऐश्वर्य, आरोग्य आणि भरभराटीचे जीवन लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने एकदा सगळ्यांनी उभं राहून नवनीत शेठसाठी, त्यांनी केलेल्या सामाजिक कार्यासाठी जोरदार टाळ्या या झाल्याच पाहिजेत. त्या टाळ्या वाजवून त्यांचं अभिष्ट चिंतन या निमित्ताने आपण या ठिकाणी करूयात. धन्यवाद, आपण मला बोलण्याची संधी दिलीत. खरं तर आज मी थोडासा नवनीत शेठ अडथळत अडथळत बोलतोय, त्याचं कारण असं आहे की नक्की आपल्यासाठी बोलावं काय, कारण की कुठल्याही प्रकारचा बोलबाला न करता, जाहिरात न करता, कुठे सोशल मीडियावर न दिसता सुप्तपणे आपण जे काम करतायत त्या कामाला सलामी देण्याचं काम हे आपण
याच्यामध्ये सगळ्यात जास्त हात सहचरणीचा आहे.
शंभर टक्के. आणि म्हणूनच मी त्यांना स्टेजवर बोलवलं, मला त्या दिसल्या नव्हत्या, या मंडळींच्या मागे त्या होत्या आणि मी खऱ्या अर्थाने त्यांना देखील या निमित्ताने धन्यवाद देईन की त्यांनी त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिल्यामुळे आज नवनीत शेठ एक चांगलं नेतृत्व त्यांच्या रूपाने या ठिकाणी आपल्याला सगळ्यांनाच बघायला मिळतंय. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आता टाळ्या वाजवल्यात आपण बसून घेतलं तरी चालेल, धन्यवाद देतो सगळ्या माझ्या या सगळ्या मंडळींच्या वतीने आणि पुन्हा एकदा नवनीत शेठ यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्याला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.